आजी, कसं आहे टरबूज? गोड आहे ना?
हो हो बाबा, गोड आहे रे बापा, गोड आहे टरबूज. भेटतं सरी बापा, तो आणलं म्हणून भेटतं रे बापा. नाही तर म्हटलं तुले ती माय म्हटलं एवढी झिंगूस आहे रे बापा. हा कोणा म्हटलं टरबूज खाल्लं हा की म्हणते शांताबाईच्या घरून नाही तर कोणा घरून आणते उचलून टरबूज. ते लोक चाकून कापतात ना, तर वरवरचं खातात, मग खालचं पांढरं पांढरं उरते ते घेऊन येते. आता बाई खा म्हणते, कुठं खर्च करता, महाग आहे म्हणते, 30 रुपये किलो आहे म्हणते टरबूज. अशी तर हे वाण आहे मैसून कम आहे का तुम्ही मायलीला? म्हणतो भिकारण तूच खाय. एखादा दादा गाडी गिडीवाला रॅलीवाला त्याला म्हणतो बाबू दे रे म्हणतो 10 रुपयाचं टरबूज, हा ते खा वाटू राहिलं ते खातो. आणि ती माय म्हटलं लोकांच्या इथून टकरा आणते आणि लाल लाल काढून घेतात लोक त्याच्यावरचं, मग थोडं थोडं लाल वाजते की नाही ते टकरं टकरं खाते. त्या बापाला देते आणि ते खाते बापा. म्हटलं करा बापा भिकारीपणा, मी नाही करत. 10 रुपयाचं एखादं छोटं मोठं फळ घेतो आणि खातो, पण असं गोड नसते बाबू. तो आता तेच मस्त आणतं रे.
आजी, हे म्या मार्केटमधून आणलं. हां, मार्केटमधून आणलं, एकदम बेस्ट मार्केटमधलं आहे टरबूज, म्हणून एवढं लहान आहे. हां, शॉपमधून आणलं, रोडावरून पण नाही घेतलं ते.
पाय बरं बापा, तुया पाय भेटते आम्हाला खायले. तू गेला की डबल अशीच करते, पैसा अर्धा पाठवते म्हणा तू आणि हिचंच पोट दुखते. हा, ह्या सत्यानाशीचं लिलाचं काय करते आणि काय नाही बिचारी काय माहीत. तरी अजून घरावर स्लॅब नाही टाकला बरी ना, टीनच आहेत अजून बी, कौलं आहेत आणि टीन आहेत. हा, काय करते बिचारी आणि काय नाही रे बापा.
आई, अंगूर आणलं, अंगूर. आजीले बाबाले अंगूर दे ना. आजी, मी अंगूरही आणले.
हो हो, अंगुरी आणले का बापा? अंगूर तर लय पसंत आहे रे मले, लय पसंत आहे बापा. त्या बाबाले लय पसंत आहे. हा का रे वय पोरा, हा पसंत आहे की नाही अंगूर तुले? हा मी काय म्हणतो गोविंद्या, पसंत आहे की नाही अंगूर तुले?
हो हो बापा, मला लय पसंत आहे.
अरे माय बाबू, का रे डायगी लावली बापा, दाढी कटिंग केली लागे चांगली. हा, नाही तर हे म्हटलं दोन दोन तीन तीन महिने पैसे देत नाही, काय करावं लागते म्हणते. तुम्हाला काय पोरगी पाहायला येऊ राहिलं कोणी, काय करावं लागते? जरा दिसते माय पोरगं. पाय बरं आता दाढी गिडी केली, डायगी लावली आणि आता चांगलं दिसायला माय पोरगं.
आता सुमित म्हणे बाबा चांगलं नाही वाटत, चला म्हणे तुम्ही दाढी कटिंग करा म्हणे बा, डाळी लावा. दिली या पोरानं जबरदस्तीनं त्या नाईच्या दुकानात लावून द्यायला लावली. बाबा, गोष्ट तशी नाही आहे. गावात राहिलं तर काय झालं, हां, पण चार चौघात राहावं लागते तर पॉश राहावं लागते. दाढी कटिंग करून कपडे गिपडे धुवून हां चांगलं राहावं लागते टिपटॉप. आता बकऱ्या व्हायला जातात तर काय झालं, पण चांगलं राहू नाही का शरीरानं, चांगलं राहिलं पाहिजे. दोन माणसं बोलतात तरी आपल्या संग, हा नाही तर मग कसं दुर्व्यवहार करतात, वास येत आहे बुवा असं तसं. आईले काय आहे, माझ्याजवळून घेत जा, मी पाठवून द्यायचे त्या नाईले पैसे, तुम्ही हप्त्याच्या हप्ता जाऊन दाढी कटिंग करून येत जा. हां, दाढी करून येत जा, वाढली की दाढी करायला जात जा.
बापा बापा टेडीला जाऊ देईन बापा बापा बापा, कधी फल्ला करते बाई ना ते. हा सुमित्या ज्या पैसे ओढ राहिला बाई ना, काय करू या पोराचं काही नाही. बापा बापा बापा, या बुड्याने जेवण करून दिलं यांना तर, पण टकलं तर तसंच जाईन ना, टकल्यावर ना केस येतील. बापा ढाय माय लावून दिली, लय ताल करू राहिले पोरगं. बुडीले खायला टरबूज, एवढे अंगूर, एवढा पैसा कायले बरबाद करणं आहे, कायले बरबाद करणं आहे. हं, एवढ्या पैशात 500 रुपये गेलेच याचे. टरबूज आणले दोन, मारे अंगूर आणले 1 किलोभर, सेब आणले, अनार आणले, कायसाठी एवढं? काय खा लागते बापा एवढं? हा, दोन पैसा जोडसा तर पुढच्या कामी येईन फ्युचरले आपले.
काय सांगू या पोराले, काय नाही. बापा बापा बापा, का रे सुमित्या, काय लय खर्च करायला लागतं रे बापा एवढा? या बुड्याला काय पोरकी दाखवू राहिला का तू? का लग्नाला काढला तर बापा पाय दाढी मुची कटिंग गिटिंग करून बापा टिप टिप इम्पोर्टेड करून टाकला बुडाचा. टकल्याला काय पाहिजे एवढं चाल?
आई, जाऊ दे ना, मी देऊ राहिलो ना पैसे, मग काय टेन्शन घेतो? त्या पोरगा आहे ना, मी कंपनीत तिथं काम करू राहिलो. हा, कोणासाठी करू राहिलो? तो आपल्या परिवारासाठी करू राहिलो ना.
अरे बापा, उद्या सोनी घरी काय विचारी, काय जमा केलं सासू ना? हे असे तू आडमाप खर्च करशील, टरबूज आणले दोन दोन, हं? एवढे 2 किलो अंगूर, हं? अनार आणि हे आणि ते पैसे 600 केले ना. या बुड्याला दाढी कटिंग करून दिलं, 50 रुपये दाढी, 50 रुपये कटिंग केले, 100 रुपये. बुड्याची दाढी काय आहे, हप्त्याभरात वाढते. मग काय 100-100 रुपये हप्ता देता का बुड्याला तू?
मग काय होते मम्मा, काय होते? हा, चांगलं राहायला पाहिजे, टिपटॉप राहायला पाहिजेत ना. गावात राहिलो, बकऱ्या वाहिल्या तरी काय झालं, शरीरानं तर टिपटॉप राहिले पाहिजेत ना.
त्या मायरेले अंगार पडते रे बापा, कायची पडते तर तसे हे जाते कुंदे खांद्याले, आम्हाला देते त्यातले पैसे. माय ना तू कमवते ना तू कंपनीत जॉब करते, हिले काय आसन पटवले एवढं? काहून एवढी येत रावली हे, काहून माजून गेली एवढी लिली? कावा लिले तू कोणी अंगार पडते वा? आमच्या नातू आमच्यासाठी आणते ना. आता माय कशा बोलता हो तुम्ही आता बाई? हं, उद्या तर जाऊन सोनवारी घेईन घरी तर मला विचारते ना काय जोडलं या घरावर स्लॅब नाही टाकायचा का? मग आमचे पोटा मारा मारू स्लॅब टाकतो का? हा, स्लॅब टाकतो म्हणतो तर आमचे पोटा कापा कापा स्लॅब टाकतो का तू? खायचे पैसे आहेत ना, चांगलं खाऊ तर तंदुरुस्त राहू, नाही तर काय हाय जीवनासंग. आज पैसा पैसा करू राहिली, उद्या तुला काही झालं तर काय करशील पैशाचं? काही नसते होत आता बाई, बंडल खबरा आहे त्या, असं होते तसं होते, काही नाही होत मला. 100 वर्ष जगतो मी. हं? मग जगली तर काय करा, आता खाऊन घेतो, हं? हात पुसून देतो, हं? खाणं हागणं खाणं हागणं हे तर जिंदगी लागेल आहे आपले. दोन पैसे जोडीन तर समोर कामी येईल. आज लोक म्हणतात आज काय झालं उद्या काही झालं, अरे झालं ते झालं रे बापा. हां, पण जर वाचलो तर मग कसं? हं? म्हणजे खाऊन हात पुसून घ्या. वा रे वा, मला नाही जमत. दोन पैसे जोडून काही घराचा उद्धार करीन मी असं मला वाटते. हं? मला काय खुशी आहे का? सांग रे बापा, या रगेल वाहनाची ले रगेल दोडकी. हा, आपण काय म्हणते काय म्हणते.
आई, आजी बरोबर पुरवली ना.
हे लोक काय ऐकतील नाही मला, बरोबर करतो मी, जादू घुमवतो. बरं बरं बापा, देत जाय हे फळं फुटं आणायचे पैसे अलग देत जाय मला फास. अरे बाबू, हे मी सांगतो, हिला नाही दिलं ना तर माझ्या अकाउंटमध्ये टाकायचं आहे फळाफुटाचे, घर खर्च जे पगारीच्या अकाउंटमध्ये जमा करत जाय, मग खायचे पैसे मी देऊन देतो पासबुक तुझ्या लागतोले माझ्यात टाकत जाय.
बरं बरं आजी, तसं करू.
ह्या बुढीचं ना काय करू काय समजत नाही मला, काही करू शकत नाही या बुढीचं मी.
हे प्रेमजी फोन का बरं उचलत नाही आहे माझा काय माहीत? हां, किती वेळ झाला याला कॉल करत आहे, फोनच उचलत नाही आहेत. ऑफिसमध्ये बिझी आहेत की काय माहीत? हां, काही काम चालू असेल ऑफिसमध्ये, त्यामुळे फोन उचलत नसतील. कायच करू बाई मी आता? मग नाही म्हणता म्हणता असं करू तसं करू करायच्या विचारामध्ये रागिणीच्या लग्नाची तारीख काढायला उद्या पाहुणे येणार आहेत. हां, फोन आला होता ना, तर उद्या पाहुणे पण येणार आहेत लग्न काढायला. कायच करावं आता, मला तर खूप हायबर हायबर होत आहे. कसं करून काय करू, काही ना काही झालंच पाहिजे ना बाई. माझ्या बहीणचं लग्न त्या विशाल संग नाही झालं पाहिजे. शांता काकूला फोन केला, त्यांनी पण नाही उचलला. काय करावं, कोणाची मदत घेऊ, काय करू, काही सुचतच नाही आहे मला तर.
अगं बाई, अर्जूला काय झालं? हां, परेशानच दिसते किती दिवसापासून. काय झालं, काही सांगत पण नाही मला. काय झालं एकदा विचारतेच आजीला मी काय झालं म्हणून. अर्जू, हे अर्चना, अर्चना, हो हॅलो अर्चना, तुझ्याशी बोलत आहे, कोणत्या भूताशी नाही बोलत आहे मी. अरे रागिनी, बोल ना बोल ना, ऐकत असत आहे मी. हां हां, काय म्हणत होती? अर्जू, मी तुला खूप दिवसापासून पाहत आहे, गुमसुम गुमसुम आहे. काय आहे तुझ्या मनामध्ये? जईपासून विशालचं आणि माझं लग्न पक्कं झालं, तुला काय झालं आहे? गुमसुमच राहते, वेगळी वेगळी बोलते फोनवर. आणि तर जिजूसोबत तू माझ्यासमोर बोलायची, अलग अलग बोलतं. झालं काय? हां, काही प्रॉब्लेम आहे का? सांग ना मला. रागिनीला सांगून काही मतलबच नाही आहे. रागिनीला जर सांगेल मी तर फालतू इश्यू होणार या गोष्टीचा. काही यातून सॉल्युशन निघेल नाही, रागिनी रडायला लागेल. त्याची असलियत मी रागिनीसमोर आणली तर काय करू, काही सुचत नाही आहे मला. रागिनीचा चेहरा सॅड राहील, रडत राहणार. तर मग काकू तिला विचारणार, हे सांगेन काकूला मला असं असं अर्जुनी सांगितलं किंवा काही, मग ब्लेम माझ्यावरतीच येतील आणि मी ह्या डिप्रेशनमध्ये समोरचं काय करायचं आहे ते पण करू शकणार नाही. रागिनीला सांगणं उचित नाही आहे. मला शांता काकूनं पण कल्ला केला की रागिनीला काही सांगायचं नाही आहे, जे करायचं आहे ते आपल्याला करायचं आहे. लग्न अजून लागलेलं नाही आहे. लग्न लागलेलं नाही आहे म्हणतात, अजून लग्नाची तारीख पण निघत आहे. काहीच करू मी, काहीच करू? हो हॅलो, पुन्हा विचारात गेली, काय झालं सांग ना. <laughs> नाही नाही, काही नाही झालं. थोडं प्रेमजीचं आणि माझं थोडं भांडण झालं होतं, त्यामुळे मी विचारत होती. प्रेमजी असं म्हणजे थोडंसं बोलत आहेत माझ्यासोबत वेगळे. मला वाटते मार्च एंडिंग आहे ना, तर ऑफिसचं वर्क असेल तर त्यामुळे त्यांना थोडा प्रॉब्लेम जात असेल. म्हणजे काम असेल लोड खूप, तर टेन्शन कोणावरचं कोणावरती निघते, म्हणून टेन्शनमध्ये असतील प्रेमजी, मला असं वाटते. बस एवढं मी बोलते ना जिजूसोबत. लाव फोन, मी लावते फोन. हा, माझ्या फोनवरून लावते. कसे काय बोलत नाहीत. नाही नाही रागिनी, राहू दे राहू दे, फोन नको करू, उचलतीन ते, पुन्हा मी बोलेल, मग आपण बोलू. हां, नंतर बोलू आपण. अर्जू, चल ना मग आज आपण पाणीपुरी वगैरे खाऊन येऊ. आता उद्या पाहुणे येतात लग्न काढायला, लग्न लवकरच काढणार आहेत म्हणते आई म्हणे ते, त्यांचा फोन आला होता. मग लग्न लवकर काढलं की कुठं बाहेर जाता पण नाही येणार आपल्याला मग जास्त. हां, मग शॉपिंग वगैरे लग्नाचे सगळे कार्यक्रम वगैरे करावे लागणार आहेत. चल ना मग आज आपण पाणीपुरी वगैरे खाऊन येऊ. हो का, ठीक आहे ना, चल चल पाणीपुरी खाऊन येऊ. तुझी इच्छा आहे ना, चल, मलाही खावं वाटत आहे.
अरे प्रेम, खूपच आपल्यावरती लोड आला यार. मार्च महिना आहे, त्या मार्च महिन्यामध्ये पुरे पेंडिंग कामं करून घ्या लागतील. आता सुट्टी कोण काढली नाही पाहिजे. कोणा सुट्टी काढली की प्रॉब्लेम्स होऊन जाणार आपल्याला, पूर्ण काम करणं आहे. हो यार, आता कोणी ऑफिसनं सुट्टी नाही काढायला पाहिजेत. काढली तरी बॉस देणारच नाही आहे कोणाला. एवढा महिना सुट्ट्या नाही भेटतील कोणाला, कारण की मार्च महिन्यामध्ये पूर्ण आपल्याला 1 इयरचं काम कंप्लीट करायचं आहे ना. ज्याचे थोडे थोडे काम आपण बॅक सोडले होते हर महिन्यामध्ये, त्याचे पूर्ण भर करून बॉसला प्रेझेंटेशन द्यायचं आहे. भेटणार नाही सुट्टी कोणाला. टाईम पडलं तर आपल्याला एक्स्ट्रा वर्क करावं लागेल, नाईट वर्क. हां, नाईट करून आपले कामं कंप्लीट करावं लागतील.
हो बाबा, तुम्हाला मुलांनाच करावं लागणार आहे. आम्ही नाईट ड्युट्या तर करत नाही मुली, तुम्हालाच हे मुलांना ऑफिसमध्ये करावं लागेल आहे ओव्हर टाईम. ओव्हर टाईम करून तुम्हाला कंप्लीट करावं लागणार आहे.
तुला माहीत आहे का हां श्वेता, याचं लग्नाची तारीख काढणार आहे उद्या. हां, विशालच्या लग्नाची तारीख. तर विशाल आज सुट्टी टाकली विशालनी, आता उद्या लग्नाची तारीख काढणार आहे म्हणते. रागिणीचं आणि विशालच्या लग्नाची तारीख काढणार आहे उद्या.
का रे विशाल, तू आणि शांता काकू मिळून तुम्ही आणि तुझी गर्लफ्रेंड अर्चूत वहिनी या सर्वांनी मिळून प्लॅन केला होता ना की रागिणीचं लग्न तोडायचं आहे म्हणून ह्या बदमाश पोरापासून. काऊन काय झालं, लग्न तुटलं नाही का? या कमिन्यानं काय जादू केला विशालनं ऑफिसमध्ये बॉसवर? बघ एवढ्या टायमामध्ये पण त्याला सुट्टी देते सर उद्या लग्न काढण्याची. हां, लग्न काढायला चालला म्हणते. किती नालायक आहे खरंच. पण हा या जमाना जो आहे ना हा हा गोडबोळे लोकांच्या आणि चोपड्या लोकांचा आहे. जे मोफत लोक आहेत ना इमानदारीनं करणारे, त्यांचं काही खरं नाही आहे. हां, असे चोपले लोकांचंच जे आहे ते खरं आहे बुवा. अरे यार, मला काही माहिती नाही, मला पण फोन नाही केला अजून हिनं. नाही अर्चू फोन केला असता मला. सांग, लग्नाची तारीख पण काढत आहे या मूर्खाले, नालायकाले, कुत्र्याले बॉस सुट्टी पण देत आहेत. हां, आम्ही लग्न तोडण्याचा बहुत प्रयत्न करतो यार, पण आमच्याकडे सॉलिड सबूत नाही येत आहे काही की असं सबूत की ज्याला हा झुटलावू शकणारच नाही. खूप आम्ही छानबीन केली, खूप आम्ही केलं आणि ज्याच्यासोबत या पोरींचे अफेअर होते त्यांनाही रिक्वेस्ट केली की प्लीज चला तुम्ही बोला. ते म्हणे नाही, आमच्या लग्नावरती आपत्ती म्हणे, आमचं कॅरेक्टर खराब दिसेल पण लोकांना. गोष्ट लपून राहत असते का? त्या पोरींचं पण बरोबर आहे, ते पण आमचा साथ द्यायला तयार नाही आहे. शांता काकू आणि मी त्यांच्या बहीणची आहे ना, हिच्या आईची, रागिणीच्या आईची, त्यांना पण नेलं, पण तिथे काही गोष्ट जमली नाही आहे. श्वेता, कधी लग्न काढणं आहे?
अरे उद्या आहे म्हणते प्रेम लग्न काढणं. हां, मला वाटते तुझी जे प्रेयसी आहे तिचीच बहीण आहे ना ही, अर्जुनची बहीण. मग तुला काही माहिती नाही का?
नाही, फोन केला नाही मला अजून. अय प्रेम, त्या श्वेताला काय विचारत आहे? मी हा ना ऑफिसमध्ये, मला विचार ना. हां, मी आज सुट्टी काढली, बॉसने सुट्टी दिली मला. मार्च एंडिंग असताना पण मला सुट्टी दिली. हां, काय म्हणायचं आहे? हो, उद्या आमच्या लग्नाची तारीख काढणं आहे अर्चूची आणि माझी, समजलं का? श्वेताला काय विचारत आहे? मला विचार ना मला. हां हा, तो अजून दिसत नाही आहे का? हां, समोर उभा होतो या विशाल, मला विचार ना. काऊन मला विचारायची हिंमत नाही का तुझ्यामध्ये? प्रेम, काही बोलू नको प्लीज. हा, प्लीज भांडणं गिंडणं काहीच करू नको, भांडणं करून काही सक्सेस होणार नाही आहे. श्वेता, याला काय सांगते ते? हा, याची माय आणि हा दोघेही जण, हा प्रेम दिसते हा भोला भाला पण लालची आहे एक नंबरचा. याची माय आणि याची हा याचे बाप, याचा भाऊ गेलते हा माझ्या सासरवाडीले. पहिले त्या पोरी तिच्या बहिणीला पाहिले रागिणीच्या अर्चनाले पैशाची डिमांड केली ती याच्या माईनं, तिथून यांले हाकलून दिलं घरातून. हं? त्या रागिणीच्या आईनं हाकलून दिलं, बेइज्जती झालेली आहे. आणि याला काय इन्व्हिटेशन देतील या फटदुसल्याले काय सांगतील? हां, याची माई सासू याच्या सक्त खिलाफ आहे, याला उभं करणं बी माई सासू गवारा समजत नाही. एक नंबरचे लालची आणि घुसखोर लोक आहेत हे. यांना वाटते पैसे दिला पाहिजे, हुंड्याचे लालची लोक आहेत हे. यांना उभं करतात का ते?
काय बोलू राहिला बे? काय बोलू राहिला? हुंड्याचे लालची तुम्ही हा का आम्ही हाव? हा, तू मागू राहिला हुंडा का तुझ्या मनात लालच आहे? हा, पोरीले फसू राहिला, एवढ्या चांगल्या पोरीले फसू राहिल्या. तुला दुसरं कोणी भेटलं नाही का रे? ते पोरी एवढी गरीब आहे. विशाल, लाज वाटू दे ना त्या जीवाले, लाज वाटू दे ना. एवढ्या चांगल्या पोरीले तू फसू राहिला. चल निघ रे इथून. हा, निघ लवकर इथून. प्रेम, निघ लवकर इथून. तू इथं काय अवकात नाही आहे. तुला तर त्यांना त्या घरची पोरगी भेटली नाही. हा, मग काय दोन्ही पोरी लाईन मारू राहिला का तो? हा, त्या अर्चूलाही पटू राहिला, त्याच्यासोबत सोबत रागिणी संग संबंध ठेवतो का तो? तुला दोन्ही पाहिजेत का? हा, ऐकत नाही याला देतो दोन तीन ठेवून मी. हा, माजला का ले तू? हा, काय बोलू राहिला? काही भान तरी आहे का तुले? हं, पोटाळीच्या, तुला भान आहे का? विशाल, माजू नको विशाल, फालतू भांडणं करू नको. प्रेम, तुला शपथ आहे, सोड सोड त्याला. भांडण नको करू. या ऑफिसमध्ये भांडणं करायचं काम नाही आहे. सोड त्याला विशाल, सोड सोड प्रेम.
हो हो प्रेम, तू समजदार आहे, तू राहू दे, याच्या वाईट लागू नको. हा मूर्ख आहे. प्लीज प्रेम, सोड. ऑफिसमध्ये चांगला नाही आहे हे, इमेज खराब होते. तो तर तेच प्रयत्न करायचा करत आहे तुझी इमेज खराब करण्याचा.
काय तुला शोभतात हे? हां, मी काही करू शकतो, पण हे ऑफिस आहे, ऑफिसचं भान आहे मले. हां, तू आहेस सडक छाप, म्हणून तू एवढी हिंमत करू राहिला. भेट ना बाहेर, मग दाखवतो तुले. तू काही करणार आहे? हां, किती काळा करण्याचा प्रयत्न करू राहिला ना तो, इकून तिकून सबूत इकट्ठा करू राहिला. आणि ते ढेकली शांताबाई आणि ते गंगाबाई बायांचा सहारा घेऊ राहिला. बायांच्या आडमध्ये माया लग्न तोडायला चालला. हां, जाय त्या बायांच्या पल्लूच्या मागं लपून बस. तुझं तर मुस्काडच फोडून टाकतो मी. हां, तू लक्षात ठेव, लिहून ठेव ही गोष्ट. तू लग्न कर का मंडपात उभा राह, नाही त्या मंडपात तुला रुसवा गेला ना तर नावाचा प्रेम नाही मी, प्रेम नाही, प्रेम नावाचा. हां, तुला तर मी बेनकाब करीन रे, हलते हलतीत नाही करीन. हां, लग्न बाकी आहे अजून, तू लग्न का हळद होते तुझी काही होते, तुला नाही त्या लग्नात रुसवा केलं तर नावाचा प्रेम नाही मी. हां, एका मायची अवलाद नशीन मी तर तुला मी एका मंडपात, लग्नाच्या मंडपात तुला रुसवा नाही केलं तर लिहून ठेव, चॅलेंज ही हे तू.
अरे अरे प्रेम, राहू दे ना, त्याला कशाला तू जडीचं पाहिजे देत आहे? विशाल, तू पण राहू दे, बॉस पाहतील ना तर काय इमेज होणार. प्लीज राहू दे ना.
राहू दे ना, राहू दे ना, बॉसला पण दिसलं पाहिजे ना. याला तर गुंडागर्दी करते असा हा, याला तर धक्के मारून बाहेर हाकलायला पाहिजे ऑफिसच्या. हा, याच्यासारखं वळण आहे का मला? याचं स्टँडर्ड बघायचं. हा, माई कॉलर पकडू राहिला हा. मी पकडू शकतो बाबू, तुला असा पटकू शकतो प्रेम. हा, पण मी माझं सभ्य आहो, मी एक चांगला मुलगा आहो, तुझ्यासारखा नाही आहो अगाऊ. एका मुलीबद्दल असा बोलू राहिला की तो छोट्या बहिणीला सांभाळू राहिला अर्चुले, आणि मोठ्या बहिणीवर बी नजर आहे. एवढी तर गंदी सोच आहे तुझी. त्यासारखा मूर्ख नालायक कोणी पाहिला नाही मी. माझं लग्न तर होऊनच राहील, तुला जे वाटते ते करून घे, लिहून देतो. हा, तो चॅलेंज आहे ना, चॅलेंज एक्सेप्ट करतो. लग्न तोडून दाखव तू माया, मानेन तुले मग. अस्सल एका मायची आणि एका बापाची अवलाद आहेस तू.
श्वेता, निधी, प्लीज घेऊन जा ना गं, प्लीज घेऊन जा ना विशालला. किती भांडणं वाढते वाढते ना ते, घेऊन जा ना यांना प्लीज. चल ना, चल ना. हां विशाल, काही बोलून दाखवू नको, आपले प्लॅन उघडीच नको करू, करून दाखवायला पाहिजे माणसानी. चल लवकर चल.
आता असं तोंडावर पाडेल मी लग्नामध्ये की पाहत राहीन कशी चाल चालली होती त्या विशालला.